नमस्कार. इको क्लबची स्थापना, उद्दिष्टे, कार्य, रचना व मासिक अहवाल याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल सोनी, केंद्र सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. UDISE code 273505002 304. Eco club स्थापन करण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे. पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी शाळेमध्ये इको क्लबची स्थापना करण्यात आली आहे. या अंतर्गत वृक्षारोपण करणे, स्वच्छता करणे, झाडांची निगा राखणे, बागकाम करणे, शाळेतील वातावरण सुधारणे, याबरोबरच निसर्ग व सजीव यामधील नातेसंबंध यांचा अभ्यास करणे, एकमेकांना मदत करणे यामुळे विविध संधी निर्माण होतील. इको क्लबची रचना. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक हे सदस्य असतील, तसेच शिक्षक हे सदस्य असतील आणि यापैकी एक विद्यार्थी या इको क्लबचा प्रमुख असेल. यानंतर प्रत्येक वर्गातील किमान दोन विद्यार्थी या समितीचे सदस्य असतील. इको क्लब फॉर मिशन लाईफसाठी मिशन इको क्लबची स्थापना करण्यासाठी <clears throat> जो मसुदा आहे तो आपण पाहूया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP सन 2020नुसार विद्यार्थ्यांमध्ये काही विषय कौशल्य आणि पर्यावरणानुसार विषय जनजागृतीबाबत क्षमता विकसन करण्याची तरतूद करण्यात आली आहे, ज्यामध्ये पाणी संसाधन संवर्धन, स्वच्छता इत्यादी बाबी सर्व विद्यार्थ्यांना माहिती मिळवण्यासाठी शाळेत पर्यावरणाचा अभ्यास करण्यासाठी मिशन इको क्लबची स्थापना करण्यात यावी. यासाठी आम्ही न्यू इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी इको क्लब स्थापन करीत आहोत. इको क्लब फॉर मिशन लाईफचे प्रमुख शाळेचे मुख्याध्यापक श्री आहेत. शाळेतील शिक्षक श्री, इको क्लबचे अध्यक्ष कुमारी ऑब्लिक चिरंजीव आहेत. इको क्लबसाठी खालीलप्रमाणे सदस्य आहेत. प्रत्येक इयत्तेमधून दोन सदस्यांची निवड करावी. इको क्लब अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या कृती करण्याचा संकल्प करतो की यासाठी योग्य संसाधनाचा अनुभवात्मक अध्ययन प्रक्रियेद्वारे जाणीवपूर्वक शिक्षणाच्या माध्यमातून वापर करून शाश्वत विकासासाठी आमच्या क्षमतेने आम्ही स्वतःला तसेच सहकारी विद्यार्थ्यांना आणि समुदायाला पर्यावरणपूरक पद्धतीबद्दल माहिती देण्यासाठी आणि पर्यावरणास वचनबद्ध आहोत. त्या दृष्टीने आम्ही खालील उपक्रम हाती घेणार आहोत. 1. निरोगी जीवनशैली टिकवून ठेवणे, आरोग्यमय जीवनास प्रोत्साहित करणे आणि शाश्वत विकासासाठी जीवनामध्ये. 2. शाश्वत अन्न प्रणालीचा अवलंब करणे, अन्नाची नासाडी कमी करण्यासाठी कृती करणे, हरित वायू उत्सर्जन कमी करणे, ई कचरा कमी करणे, ई कचऱ्याचे संकलन, त्याची योग्य विल्हेवाट आणि पुनर्वापरासाठीच्या कार्यपद्धतीबाबत गावात मोहीम राबवणे. कचरा कमी करणे, कचरा कमी करणे, पुनर्वापर आणि कचरा पुनर्वापराला प्रोत्साहन. ऊर्जेची बचत, विद्यार्थ्यांना ऊर्जेच्या बचतीबाबत जाणीव करून देणे, त्यामुळे ऊर्जा बचत माहिती आणि स्पर्धा, पर्यावरणविषयक माहिती देणे आणि विविध स्पर्धेचे आयोजन करणे. अध्यक्ष, शिक्षक व मुख्याध्यापक यांची सही या ठिकाणी घेणे आवश्यक आहे. यानंतर इको क्लबची प्रमुख उद्दिष्टे आपण पाहणार आहोत. पर्यावरण शिक्षण, विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणपूरक सवयी लावणे, पर्यावरणविषयक चिंता आणि समस्या यावर उपाय शोधण्यासाठी पुढाकार घेणे. वृक्षारोपण, शाळेच्या परिसरात झाडे लावून परिसर हिरवागार करणे. प्लॅस्टिक वापर, प्लॅस्टिकचा वापर आणि इतर प्रदूषणाचे दुष्परिणाम याबद्दल विद्यार्थ्यांना जागरूक करणे. पाणी संवर्धन, पाण्याचा शोध वापर करून पाण्याची बचत कसे करावे तसेच रेन हार्वेस्टिंग कसे करावे याविषयीची माहिती देणे. इको क्लबचे कार्य. पर्यावरण जनजागृती, विद्यार्थ्यांना पर्यावरण, त्याची समस्या व संवर्धनाबद्दल जागरूक करणे हा इको क्लबचा मुख्य उद्देश असतो. निसर्गाचे संवर्धन, नैसर्गिक संसाधनाचे संवर्धन करणे आणि जैवविविधता टिकवून ठेवण्यासाठी उपाययोजना करणे. पर्यावरणपूरक उपक्रम, रोपटे लावणे, झाडे वाढवणे, पावसाचे पाणी साठवणाऱ्या संरचनांना भेट देणे, जैवविविधता उद्याने तयार करणे. शाश्वत जीवनशैलीला प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांना शाश्वत जीवनासाठी आवश्यक असलेली मूल्ये व सवयी रुजवण्यासाठी विविध उपक्रमामध्ये सहभागी करणे. जागरूकता निर्माण करणे, स्थानिक पर्यावरणविषयक समस्याबाबत जागरूकता वाढवणे आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे. स्वच्छ आणि हरित परिसर राखणे, शाळेचा परिसर हिरवागार आणि स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करणे.
राष्ट्रीय पर्यावरण कार्यक्रमाचा सहभाग. राष्ट्रीय हरित क्रॉप्स सारख्या विविध पर्यावरण कार्यक्रमामध्ये भाग घेणे आणि त्यासाठी शाळामध्ये इको क्लब स्थापन करणे. नाविन्यपूर्ण पद्धतीचा वापर. विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छ आणि हरित चेतना निर्माण करण्यासाठी विविध नाविन्यपूर्ण आणि शाश्वत पद्धती वापरणे यासारखे विविध कार्य इको क्लबच्या मदतीने केली जातात. शालेय विद्यार्थी पर्यावरण संरक्षणासाठी प्रेरित करणे. शालेय मुलांनी जादा देऊन नेतृत्व कौशल्य विकसित करणे. झाडे आणि वनस्पती आणि त्यांचे महत्त्व याबद्दल माहिती देणे. शाळेचे तसेच घराचे वातावरण हिरवेगार आणि समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करणे. वीज ऊर्जेच्या अनावश्यक वापराबाबत विद्यार्थी, पालक आणि जनतेमध्ये जागरूकता निर्माण करणे. पालक मित्र, प्रिय सदस्यांच्या नावाने झाडे लावून अधिकाधिक वृक्षारोपणाला प्रोत्साहन देणे. जलसंवर्धनासाठी आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करण्यासाठी मोहीम राबवणे. इको क्लब टीमकडून स्थानिक जलस्रोताचे मॅपिंग करणे. मासिक विषय अहवाल. ऑगस्ट महिन्याचा उपक्रम. शाळेत स्थापन करण्यात आलेल्या इको क्लबच्या माहे ऑगस्ट महिन्यामध्ये खालील उपक्रम घेण्यात आले. वृक्षारोपण. ऑगस्ट महिन्यामध्ये चांगला पाऊस असल्यामुळे वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये एक मूल एक झाड ही संकल्पना राबवण्यात आली. मराठीमध्ये वृक्षारोपण म्हणजे झाडे लावण्याची किंवा वाढवण्याची प्रक्रिया होय. हे जाणीवपूर्वक रोपे लावणे किंवा बिया पेरून झाडे वाढवणे याला सूचित करते. वृक्षारोपण पर्यावरणाचे रक्षण करते, हवामान नियंत्रित करते, जैवविविधता वाढवते आणि माती व पाणी यांचे जतन करते. आजकालच्या काळातील हे एक अत्यंत गरज बनली आहे, कारण मानवी विकासामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे असे अनेक स्रोत सांगतात. वृक्षारोपण करणे जितके महत्त्वाचे आहे, तितकेच लावलेल्या झाडांचे संगोपन करणे म्हणजे वृक्ष संवर्धन करणे ही आवश्यक आहे. या दोन्ही गोष्टी एकत्र केल्यानेच आपण पर्यावरणाचे दीर्घकाळ रक्षण करू शकतो. पाणी संवर्धन. पाणी हे जीवन आहे. संवर्धन म्हणजे भविष्यातील पिढ्यांसाठी पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी जलस्रोताचे काळजीपूर्वक व्यवस्थापन आणि संरक्षण करणे होय. यात पाण्याचा अपव्यय कमी करणे, पाणी अधिक कार्यक्षमतेने वापरणे, पाण्याची गुणवत्ता राखणे आणि जलीय परिसंस्थेचे संतुलन राखणे या प्रक्रियांचा समावेश होतो. पृथ्वीवर उपलब्ध असलेले गोडे पाणी मर्यादित असल्याने आणि ते जीवनासाठी आवश्यक असल्याने जलसंवर्धन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पर्यावरणाचे रक्षण. जलसंवर्धन केल्याने जलीय परिसंस्थांचे संरक्षण होते आणि पर्यावरण संतुलन राखले जाते. पाण्याचा कार्यक्षम वापर. अनावश्यक पाणी वापरणे टाळावे, जसे की नळ उघडा न ठेवता भांडी घासणे किंवा ब्रश करताना पाणी बंद ठेवणे. पाणी साठवणूक: पावसाचे पाणी साठवून त्याचा वापर करणे किंवा पुनर्वापर करणे. जलीय परिसंस्थांचे जतन: नद्या आणि तलावाच्या स्वच्छतेची काळजी घेणे, जेणेकरून पाणी दूषित होणार नाही. पुनर्वापर: औद्योगिक किंवा घरगुती वापराचे पाणी शुद्ध करून पुन्हा वापरणे. जागरूकता: पाणी संवर्धनाचे महत्त्व पटवून देणे आणि लोकांना याबाबत माहिती देणे होते. अशा प्रकारे माहे ऑगस्ट महिन्यात इको क्लबच्या माध्यमातून कार्यक्रम आयोजित केले. धन्यवाद.